मोदी येत आहेत, अ, सभेची जय्यत तयारी सुरू आहे. काय एकंदरीत कशा प्रकारे नियोजन असणार आहे, काय सभा असणार आहे?
<clears throat> गेल्या दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी देशामध्ये देशातल्या नागरिकांसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केलेत अंत्योदयापर्यंत, आणि त्यामुळं देशातल्या सर्व नागरिकांनी मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. kolhapur loksabha आणि hatkanagale लोकसभामधले दोन उमेदवार sanjay mandlik साहेब आणि dhairyasheel mane दादा यांच्या प्रचारार्थ kolhapur मध्ये सत्तावीस तारखेला पाच वाजता तपोवन मैदानावरती ही सभा आयोजित केलेली आहे. तुम्ही पाहू शकता जय्यत तयारी सुरू आहे. साधारण दीड ते दोन लाख लोक या सभेला अपेक्षित आहेत. दहा वर्षानंतर मोदीजी kolhapur मध्ये येत आहेत, त्यामुळं लोकांच्या मनामध्ये प्रचंड उत्सुकता आहे. ज्यांनी या देशाला एक नवा आयाम दिला, नवी उंची दिली, अशा लोकनेत्याचं भाषण ऐकण्यासाठी कोल्हापूरकर उत्सुक आहेत. आणि उद्या मला वाटतंय गर्दीचा महापूर इथं येईल आणि उद्या मोदींची स्पीच झाल्यानंतर, भाषण झाल्यानंतर महायुतीच्या दोन्ही उमेदवार हे प्रचंड मताधिक्यानं, गतवर्षीपेक्षाही जास्ती मताधिक्यानं निवडून येतील याचा मला विश्वास आहे.
खरं तर.
साहेब, अ, महाविकास आघाडीकडून एक कॅम्पेनिंग सुरू आहे सध्या सोशल मीडियावर, भीती अ, गादीची म्हणून सभा मोदींची. अ, या कॅम्पेनिंगकडे कसं बघताय, त्यांना काय प्रभाव?
महाविकास आघाडीमध्ये काय दम राहिलेला नाही, त्यांच्याकडे नेते नाही आहेत, ते नेहमी मान सन्मानाच्या गोष्टी करतात. खऱ्या अर्थानं जे समोर उमेदवार आहेत त्यांचा सन्मान करण्याचं काम भाजपनंच केलेलं आहे. देशामधल्या राजघराण्यांचा सन्मान करण्याचं काम भाजपनं केलेलं आहे. तुम्ही बघ बघितलं असेल की आमच्या उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री महोदय आले, उपमुख्यमंत्री महोदय आले. आज आमच्या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी स्वतः प्रधानमंत्री येत आहेत. त्यांना या देशामध्ये चारशे पारचा आकडा करायचा असल्यामुळं ते कष्ट करतायत, मेहनत करतायत. परंतु जे या सन्मानाची आणि मानाची भाषा करतात त्यांच्या प्रचारासाठी राहुल गांधी आले का हो? त्यांच्या पॅम्पलेटवरती राहुलजी आणि सोनियाजींचं फोटोसुद्धा घातलेला नाही. काय कारण असावं याचं? त्याचं कारण एकच आहे, राहुल गांधीजींचा फोटो लावून जर मतं मागितली तर मतं मिळणार नाहीत. म्हणून काँग्रेसचे जरी उमेदवार असले तरी त्यांनी त्यांच्या नेत्यांचे फोटो टाळलेले आहेत. त्यामुळं मोदींना कुणाची किंवा आमच्या उमेदवारांना भीती असायचं काहीच कारण नाही. हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये आपण या महाराष्ट्राचा कौल पाहिलेला आहे. चौदामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दोन खासदार काँग्रेसचे निवडून आले होते. एकोणीसमध्ये अख्ख्या खा महाराष्ट्रामध्ये दोन खासदार निवडून आले होते. ते निवडून आले होते ते अशोक चव्हाण साहेब यांच्यामुळं. ते अशोक चव्हाण साहेब आता भाजपासोबत आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं खातं उघडलं जाणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आता अशा पद्धतीचे बालिश स्टेटमेंट करणं किंवा हे सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा काही रील्स बनवणं हे म्हणजे ते त्यांच्या बुद्धीची कीव येते. परंतु मी सांगितल्याप्रमाणे मोदीजींचा औरा किंवा मोदीजींचा जो आवाका आहे कामाचा, विचारांचा, त्यांच्या विचारानं हा देश चालवत आहेत, विचारानं या देशाची प्रगती झालेली आहे. त्यामुळं उद्याच्या सभेनंतर ही त्यांची सगळ्यांची जी बोलती आहे ती बंद होऊन जाईल.
आज महाराष्ट्राच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान जे आहे ते पार पडलेलं आहे.
एकंदरीत व्यास
काय वाटतं एकंदरीत, कसा कल वाटतोय? कारण की टक्केवारी क- काहीशी साधारण असल्याची अ, जाणवतं पहिल्या टप्प्यात.
नाही, टक्केवारीच्या बाबतीत थोडासा एक उष्माघाताचा परिणाम आहे असं वाटतंय, परंतु आम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. जे काय मतदान बाहेर पडतंय ते महायुतीचं मतदान बाहेर पडतंय आणि त्यामुळं मतदानाचा टक्का कमी जरी झाला असला तरी ते सर्व महायुतीचंच मतदान आहे असं असं मला वाटतं.
अ, काय काल
साधारण ही पूर्ण सिक्युरिटी, इथलं स्टेज, मंडप या नियोजनाबद्दल आपलं काय?
नाही, आपण पाहू शकता हे तपोवन मैदान ऐतिहासिक मैदान आहे. महात्मा गांधीजी इथं त्या काळामध्ये येऊन गेलेले होते, त्यामुळं याला एक ऐतिहासिक महत्त्वसुद्धा आहे. याच मैदानावर प्रधानमंत्री मोदींची पूर्वीसुद्धा दहा वर्षापूर्वी सभा झालेली आहे आणि एक अतिशय भव्य दिव्य मैदान आहे. तुम्ही बघू शकता साधारण दीड ते दोन लाख कॅपॅसिटी चे लोक बसतील एवढं मोठं मैदान आहे आणि त्यामुळं आणि शहराच्या मध्यवस्तीमध्ये हे आहे. तुम्ही बघू शकता की उद्या जवळजवळ दीड दोन लाख लोक ज्यावेळी या सभेला येतील आणि त्या या सभेतून परत आपापल्या गावी जातील तर त्याचा मोदींच्या विचारांचा वारसा घेऊन ते ज्यावेळी आपल्या गावी जातील त्यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात महायुतीला समर्थन मिळेल. आणि तुम्ही तयारी पाहू शकता, साधारण दीड एक लाख खुर्च्या आपण ठेवणार आहोत. मोठं स्टेज आहे, स्टेजवरती चाळीस मान्यवरांची आसन व्यवस्था केलेली आहे, मीडियासाठी व्यवस्था केलेली आहे, काही सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. अशी जय्यत तयारी सुरू आहे. आमच्यासाठी हा खरं म्हणजे एक महोत्सव आहे.
काल सुषमा अंधारे kolhapur दौऱ्यावर होत्या. यावेळी आपल्याशी बोलता आपल्याबद्दल बोलताना ते म्हणले, अ, धनंजय महाडिकांबरोबर मी काम केलेलं आहे, त्यांच्या अनेक सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, ते मी आता सांगणार नाही, मात्र सभेमध्ये मात्र याबद्दल नक्की बोलेन.
नाही, त्या काय म्हणल्यात मला ऐकलेलं नाही, पण जे काय सांगायचं ते सांगून टाकलं पाहिजे ना. सांगण्यासारखे आहे तर मग लपवून ठेवायचं कशासाठी, सांगून टाकायचं जे काय आहे ते. सगळ्यांचं सगळ्यांना माहिती असते. मी काय आहे हे संपूर्ण kolhapur जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहिती आहे. अशा पद्धतीच्या आणि कोण बोलतंय याला आपल्याला काय फार महत्त्वाची द्यायची आवश्यकता नाही असं मला वाटतं.
काल satej patil यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. अ, एकंदरीतच म्हणले की यांनी अ, महाराजांचे पाया पडलेले फोटो आहेत ते मी व्हायरल करेन असं एकंदरीतच इशारा जे आहे ते दिलेला आहे, जेणेकरून यामुळं सन्मान जो आहे तो त्यांनी गादीचा राखावा असा इशारा देखील यावेळी त्यांनी दिला.
नाही, महाराजांच्या पाया पडत्याला फोटो व्हायरल करण्याची आवश्यकता काय? आम्ही आजही त्यांच्या पाया पडणार आहे, उद्याही पडणार आहोत. आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्या पाया पडणार आहोत. आणि सगळे पडतात, सगळं kolhapur पडतंय, कोण पाया पडत नाही महाराजांच्या? आणि त्याचे फोटो व्हायरल केल्यानं काय होणार आहे? उलट मंडलिकांचा मान वाढणार आहे यामध्ये, कारण महाराज हे सगळ्यांचे आदरस्थान आहेत. त्यामुळे त्याच्याबद्दल अशा पद्धतीचं ते काय झालं आहे, सतेज पाटलांना या निवडणुकीमध्ये पराभव समोर दिसू लागलेला आहे. त्यांना पश्चाताप व्हायला लागलेला आहे की आपण विनाकारण महाराजांना ह्यामध्ये ओढले असं मला जाणवतं आहे. आणि म्हणून त्यांची भाषा जी आहे तुम्ही बघितलं असेल दोन तीन सभा त्यांच्या, माझ्याशी गाठ आहे, काठी घेईन, म्हणजे त्यांना स्वतः काय बिहार बिहारमध्ये असं वाटतं का काय मला माहिती.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.